तुमच्यासाठी सुविचार घेऊन नक्की तुम्हाला आवडेल आपल्या आयुष्यामध्ये नक्की त्याचा उपयोग होईल कुणीतरी पुढे गेला म्हणून आपण माग का राहिलो हा विचार करा आणि चालत राहा स्पर्धा स्वतःशी करा जगाशी नाही रागाव नका आजची खरी वस्तु ती ती पहा घर मोठी पण कुटुंब छोटी भरपूर पदव्या पण सामान्य ज्ञानाची बोम दर्जेदार औषध पण आरोग्य ढासळलेलं चंद्रावर पोहोचले पण शेजाऱ्याशी ओळख नाही प्रचंड पैसा पण मनशांती नाही उच्च बुद्ध्यांक पण भावनांक खालावलेला माहिती खूप पण शहाणपण नाही आणि सरते शेवटी माणसं भरपूर पण माणूस कीच नाही जेव्हा लोक तुमच्या मागे तुमची बदनामी किंवा खोटी लावालावी करतात तेव्हा समजावं की त्यांची उतरता काळ चालू होते आणि आपली उतुंग भरारी दोस्तानो शक्यतो आयुष्यभर साथ देणारीच माणसं जोडावीत अहो नाहीतर तासभर साथ देणारी माणसं बसमध्ये सुद्धा भेटतात कधी आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका कारण इथं प्रत्येक जण मतलबी झालाय अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात पण सुगंध आपल्या आवडीचा पाहतात नम्रतेशिवाय ज्ञान मिळत नाही समजा मिळाले तर ते टिकत नाही आणि टिकले तर ते शोभत नाही म्हणून जीवनात योग्य ठिकाणी योग्य व्यक्ती बरोबर योग्य व्यक्ती समोर आणि योग्य वेळी नम्र झालेच पाहिजे दोस्तान वाहत्या पाण्याप्रमाणे चांगलं कर्म चांगलं काम करत राहावं वाईटाचा कचरा आपोआपच किनाऱ्याला लागेल आणि हे नक्की आहे सर्वांना शुभ दिवस